की काहीतरी सोन्याचंच
दूध पण आहे बघा, त्या किटलीत दूध आहे इकडं.
मागवू का?
आणि हो काही असं चित्र दिसतंय, काय माहीत कशामुळे दिसतंय.
वेळ बनवायची गरज नाही. सोन्याचं नाणं
हो काही चिक्की आहे,
केल्यासारखंही होईल आणि आपल्याला सोनं गेलं हेही कळेल.
चिक्की, हे लाडू.
कशी वाटली तुम्हाला कल्पना?
लईच काळं तोंड दिसतंय कशाने काय माहीत, गोरं पान हसताना काळं काळं.
तुम्ही ना हातपाय धुवून घ्या.
गुलाबजाम, वाव कैरी त्या इकडं. हो का कैरी, कैरी आहे का?
कुठले? दाखव दाखव.
हम्म वर जरा ती थांब पप्पा शोधत्याल त्यात थांब.
लक्ष्मी, आपल्याला हात आखडता
भिळीत कैरी निघाली, त्यांनी मलाच दिली. आणि मला ना कलिंगड लईच खाऊ वाटलेलं होतं, म्हणून खरंच अहो कलिंगड आणलंय.
एवढं खोटं बोलतोय मी.
हो का केवढीच फोड कापली.
जगात कुठलंही सोनं जपायचं पैशाचं सोनं जपायचं.
ही का असं पांढरं दिसतंय काय माहीत, लाल भडक दिसतंय ही ओरिजिनल.
मला किती गोष्ट कळते.
तू का खाल्लं पण माझं?
सिद्धूने आपल्यासाठी, आपल्या घरासाठी खूप केलंय.
खा खा, घरात आहे कैरी ती कापून, एवढं काय करते अड्यागत.
त्याच्यासाठी काहीतरी करा.
हम्म आता उजेड झाला.
वाव.
तो पैसे कमवायला कमी पडतोय.
मला भेज गचार की. हो का आता लाईट लावल्या मग उजेड झाला.
सिद्धूला आणि पूर्वीला दोघांनाही माहिती नाही साखरपुडा आहे ते कसं सांगू, मला खरंच कळत नाही.
मग अशी तो छोटा बोल होता.
मला दडपण आलंय त्याचं.
हम्म
खाली द्यायचा एवढा.
या सरांनी खायला.
आता ह्या घरची मालकीण दिव्या कैलास पाटील. हे शिवाच्या घराचे ओरिजिनल
मी आणि तू आता मी या घराचा मालक जगदीश पाटील.
या घरावर आधी पण नाव कैलास पाटील होतं आणि यानंतर पण कैलास पाटीलच राहणार. हा शब्द आहे शिवा कैलास पाटीलचा.
तेरा एप्रिल दुपारी दोन आणि रात्री साडेआठ वाजता झी मराठीवर.
काय दिले मग, कसं वाटतंय खायला? छान वाटतंय ना? पहिल्यांदाच ओली भेळ खाल्ली माझ्या लेकरांनी, नाहीतर नाही खात माझं लेकरू. तिला नव्हतं दाखवायचं मला युट्यूबवर, पण जाऊ दे आता. हा काय नाही, नुसता रस आवडतो मला ह्यातला, लय भारी लागतो.
Rich pistachio
मला बी
wrapped in thick Belgian chocolate and roasted pistachios.
हम्म आता केवढीची फोड काढली, पण रस लय भारी निघतो, दात खुजव खुवा.
दाखव.
Pistachio.
रस आता मी पिली बाळा ह्याचा, तुला उद्या
A rare pleasure.
मॅडम, हा फ्लोअर क्लीनर नाही, जादू आहे.
करते ज्यूस. खा
ह्याच्यापेक्षा चांगले फ्लोअर क्लिनिंग कुणी करूच शकत नाही.
टमाटा या
लायझॉलने केलं तर आहे ना लायझॉल स्वच्छतेत दहा पट अधिक चांगलं.
जंतू मारण्याची चाचणी करूया.
जंतू मारण्यात सुद्धा लायझॉल दहा पट चांगलं आहे.
खायचं असतं. अगं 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 थुक थुक थुक
साधारण क्लीनरच्या तुलनेत लायझॉल देईल दहा पट चांगली स्वच्छता. मात्र दहा पट जंतू आणि लायझॉल कमी अंश.
कापून देते तुला बाई, दिले कसं बी खाऊ नको गय. फरशा पुसल्या तेवढं टकाटक घर ठेवलं ना, सगळं गॅलरी फिलरी धुतली टकाटक.
माझा लॅक्मे
फरशा द्या इकडे फुटती. सारख्या फरशा पुसली तरी ती फरशाचं मला इतका वैताग आहे का नाही, खोटं नाही सांगितलंय, फरशाचा वैताग आहे. आता मला अजून भाकरी थापायच्या, त्या
आता ब्लॉक ड्रेन क्लिअर करण्यासाठी उघडता प्लंजरच्या जागी भरोशाच्या हे ब्लॉक ड्रेन मध्ये टाका.
भाकरी करायची त्या. ही लय दिवसात मी आणले बरं का, मला लयच खाऊ वाटलेलं होतं.
हे चिकटपट्टी पेस्ट घेऊन सहजपणे ड्रेन करतं.
धरावं मला बी फोडू लागाय, कसं लागतंय बघू आपण.
ड्रेन क्लिअर करण्यासाठी आणा फक्त हा
थांबा तुम्हाला दाखवते. ही खत्री आमची तर खत्री म्हणून फेमस आहे बघा. खत्रीचं बारामतीत फेमस आहे. त्यांची ॲडव्हर्टाईज नाही करत पण फेमस आहे.
नस्ली अल्फोन्सो व नस्ली आम से
हा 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 रुपयाला लाडू असायचा लहानपणी आमच्या.
मम्मा, ह्याच्यात कैरी होती.
खाल्ली ना भेटली नाही, खोट नाही सांगत. रुपयाला लाडू होता पण लय मोठा होता.
S P F fifty protects your skin from
लाडूची size बघा किती झाली या.
अरे का करणार?
राहू दे नंतर गाडी.
And he keeps going and going and going. Extended pleasure for him, heightened sensation for her.
ही आहे.
हम्म आहे का पाण्याची प्याताय खा.
खालू खालू खालू.
बाथरूम डल तर मॉर्टिन डल.
कशी चिकी लागते.
बाथरूम क्लीनरची चमक आणा. पहाटे रक्तांचा स्वतः पण अधिक स्वच्छता. बाथरूम झगमगवतो.
झोपतील सगळे शांतपणे जेव्हा मिळेल डासांपासून सुरक्षा.
आमच्या लहानपणी मामाच्या दुकानात हे असला लाडू भेटायचा रुपयाला.
चमेलीचा मॉर्टिन टू इन वन. आता झोपा शांतपणे.
तसलीच चव आहे आता पण छान वाटतं. चला मग पुढ
भेटूया पुढच्या मध्ये.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 करा.
बाय बाय.